ग्रामीण भागातील पतसंस्थांनी आपली विश्वासार्हता जपली, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांचे प्रतिपादन. ग्रामीण भागातील पतसंस्थांच्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांचे आर्थिक जीवन उंचावले आहे. कमी व्याजदरात पत पुरवठा करून पतसंस्थांनी आपली विश्वासार्हता जपली आहे. याच विश्वासाच्या बळावर टाकवडे येथील पी वाय पाटील अमृत सहकारी बिगर शेती पतसंस्थेने सहकार क्षेत्रात गरुड झेप घेतली आहे, असे प्रतिपादन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केले. टाकवडे येथील अमृत पतसंस्थेच्या आरोपी महोत्सवी वर्षानिमित्त नामविस्तार सोहळा व सभासद बक्षीस वितरण समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी आमदार यड्रावकर बोलत होते. यावेळी बोलताना आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर पुढे म्हणाले, सध्याच्या स्थितीला पतसंस्था चालवणे म्हणजे अवघड बनले आहे. मात्र पी वाय पाटील यांनी काटकसरीतून पतसंस्थेला आर्थिक उन्नतीकडे नेऊन पोहोचवले. यावेळी आमदार विनय कोरे, आमदार अशोकराव माने यांनी पतसंस्थेच्या कार्याचा आढावा घेऊन कौतुक केले. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते या संस्थेचा नामकरण सोहळा व बक्षीस वितरण समारंभ संपन्न झाला. यावेळी संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष प्रकाश पाटील टाकवडेकर, शिवसेना उपतालुका प्रमुख सतीश मलमे यांची मनोगते झाली. कार्यक्रमास यशवंत पाटील, शिजाउद्दीन मुल्ला, सभापती सौ शीतल पाटील, प्रकाश चौगले, आपासो पाटील, रामा चौगले, सिद्धू पुजारी, प्रकाश पुजारी, शकील शेख, भीमगोंडा पाटील, श्रीगोंदा पाटील, प्रतीक उर्फ बंटी पाटील, इरगोंडा पाटील, पोलीस पाटील, सारिका कांबळे यांच्यासह संस्थेचे सर्व संचालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार प्रमोद कुलकर्णी यांनी मानले.